I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. पिंट्या शेटना विनम्र अभिवादन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. शेतकरी कामगार पक्षाचे धडाडीचे युवा नेते पिंटू शेठ यांना शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना विनम्र अभिवादन केले. हमरापूर विभागामध्ये त्यांचे कार्य चांगल्या पद्धतीने होतं असं अभिवादन करताना प्रत्येक कार्यकर्त्यांनी सांगितलं. आज ते आपल्यामधून निघून गेले याची खंत कधीही भरून न काढता येणारी आहे. शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते श्री अतुलदादा म्हात्रे यांनी पिंट्या शेटना अभिवादन करताना त्यांच्याबद्दल त्यांनी जे कार्य केलं ते कार्य महान होतं असं सांगितलं.
त्यांना म्हटलेलं आहे की जर पिंट्या शेठ आज असते तर कदाचित मला इथे येऊन हे काम करायला लागलंच नसतं, का तर त्यांनी खरोखर ह्याला फार वेगळ्या पद्धतीने इथे काम उभं केलेलं होतं आणि ते पुढे ते घेऊन गेले असते. आज त्यांचं जे काम आपण वळून पाहतो आणि त्या कामामध्ये आपल्याला जेव्हा पाहायला मिळतं की प्रत्येक गावागावामध्ये त्यांनी सामान्य कार्यकर्ते ज्या पद्धतीने बांधलेले होते, त्यांच्याशी ज्या प्रकारचा संवाद त्यांचा होता आणि या संवादामध्ये जो जिव्हाळा होता तो जिव्हाळा आज आपण इथे जेव्हा कार्यकर्ते त्यांचं मनोगत व्यक्त करतात तेव्हा आपल्याला ऐकायला मिळतो.
जन्मजयंती साजरी करण्याची वेळ आलेली आहे, परंतु ज्या ज्या विभूतींची जयंती साजरी केली जाते त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये अशा प्रकारचं कार्य निर्माण केलेलं असतं की त्याचं स्मरण व्हावं या हेतूनं काही विशिष्ट लोक एकत्रित येऊन विशिष्ट हेतूने ती जयंती साजरी करत असतात. म्हणजे त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये केलेल्या गोष्टींचं स्मरण होत आहे. या ठिकाणी प्रत्येकाला हीच विनंती राहील की आपल्याला किती वय लाभलंय त्याहून अधिक आपण याच्यापुढे कोणत्या प्रकारचं कार्य करायला पाहिजे. शिवाजी महाराजांना वयाचे फक्त पन्नास वर्षच लाभली, त्यांनी सुद्धा स्वराज्य तयार केलं. संभाजी महाराजांना वयाची बत्तीस वर्षच लाभली, त्यांनी बत्तीस वर्षामध्ये स्वराज्य उभं केलं. आज आपल्यामधून देखील भविष्य काळामध्ये काही लोकांना किती वय लाभेल हे सांगता येत नाहीये, परंतु त्याचा शोक व्यक्त न करता याच्या पुढे पिंट्या शेठ यांनी केलेल्या कार्याचं स्मृतीची आठवण ठेवा म्हणून आपण भविष्यामध्ये त्यांच्याकडून आदर्श घेऊन याच पद्धतीने कार्य करत राहिलो पाहिजे. यासाठी जयंती साजऱ्या केल्या जातात. जयंती साजरी करण्याचा हेतू काय असतो की ज्या विभूतींनी जे काम केलं त्याला पुढे कसं घेऊन जाता येईल आपल्याला, एक योग्य नेतृत्वाच्या माध्यमातून या चळवळीला, या संघटनेला त्यांनी केलेल्या कार्याचा त्याग, समर्पण, बलिदान, ज्या काही गोष्टी त्या काळातल्या व्यक्तिमत्वाने केले ज्याचा स्मृती ठेवा म्हणून आपण जयंती आज साजरी करतोय.
सर, आज आपण या पिंट्या शेठच्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम घेतला त्या संदर्भात काय सांगाल?
आम्ही आज आमचे माननीय नेते प्रमोद पाटील म्हणजेच पिंट्या शेठ, जे शेतकरी कामगार पक्षातल्या प्रत्येक कार्यकर्त्याचे लाडके नेते होते, त्यांच्या जयंती निमित्ताने एक अभिवादन बैठक घेतली. ह्या अभिवादन बैठकीमध्ये इथल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यांच्यासोबत असलेल्या ज्या आठवणी आहेत त्या सगळ्या आठवणी इथे बोलून दाखवल्या, त्यांचं कार्य जे आहे ते व्यक्त करून दाखवलं आणि त्यांच्या आठवणींना एकदा उजाळा देण्याचा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. त्यांच्या कार्यातनं आम्हाला पुढे भविष्यामध्ये काम करण्यासाठी स्फूर्ती मिळावी या उद्देशानेच हा कार्यक्रम घेण्यात आला होता आणि खरोखरच सर्व कार्यकर्त्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्या आठवणींबद्दल बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमच्या सर्वांच्या म्हणजे अनेक लोकांच्या, अनेक कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पाणी होतं, अशा प्रकारच्या जिव्हाळ्याच्या आठवणी त्यांनी इथे व्यक्त करून दाखवलेल्या आहेत.
अ, सर, पिंट्या शेठची एक अ, इच्छा होती की हमरापूर विभागामध्ये एखादं हॉस्पिटल सुसज्ज व्हावं अशी त्यांची एक इच्छा होती, त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, खरंच पेण तालुक्यामध्ये आरोग्य विषयाच्या समस्या प्रचंड आहेत. पेणमध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे, पण त्याची दयनीय अवस्था आपण पाहतो. पिंट्या शेठ जेव्हा हयात होते तेव्हा कुठल्याही कार्यकर्त्याच्या, सर्वसामान्य नागरिकाच्या मदतीसाठी, आरोग्य सुविधांसाठी ते धावून जायचे. प्रत्येकाला ते स्वतः ॲम्ब्युलन्सनी म्हणा किंवा गाडीनी म्हणा रुग्णालयापर्यंत पोचवायचे. याचंच कारण की त्यांचा जो काही ह्या विषयामध्ये त्यांचा जो जो जिव्हाळा होता की आरोग्य सुविधा आपल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचल्या पाहिजेत, त्या इच्छेतनंच त्यांचं म्हणणं होतं की इथे एक सुसज्ज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हमरापूर पेण विभागामध्ये व्हावं आणि त्याच्यासाठी ते कार्यरत होते. मला वाटतं त्यांनी त्याच्या संदर्भामध्ये फार मोठं काम करून अप्रुव्हल देखील आणलं होतं, पण जमिनीच्या अभावापोटी हे हॉस्पिटल उभं राहू शकलं नाही. पण आज आपल्या सगळ्यांना जाणवतंय की पेण तालुक्यामध्ये, हमरापूर विभागामध्ये आरोग्य सुविधांचा अभाव आहे. येथे स्पेशल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल लवकरात लवकर येणे हे अपेक्षित आहे आणि त्याच्यासाठी येत्या काळामध्ये मी काम करण्याची कटिबद्धता घेऊन पुढे जातो आहे.
सर, पेनच्या हॉस्पिटलची आज परिस्थिती तुम्ही बघितलात तर खूप अ, हे झालेली आहे. अ, आपण त्या हॉस्पिटलसाठी काय करू इच्छिता?
नाही, निश्चितपणे पेण उपजिल्हा रुग्णालयाची दयनीय अवस्था झालेली आहे आणि या दयनीय अवस्थेमध्ये आज जर तुम्ही तिथे गेलात तर पेशंट जो ज्या अवस्थेमध्ये तिथे पोचतो तिथे पोचल्यावरती नक्कीच म्हणजे कुठल्याही प्रकारचे उपचार घेतल्यावरती असं वाटावं की आपण बरं होऊन घरी जाऊ, अशी खरोखर तुम्हाला पाहिल्यावरती मनामध्ये कॉन्फिडन्स येणार नाही. तर अशी अवस्था त्यांनी ह्या हॉस्पिटलची करून ठेवलेली आहे. आपल्याला लवकरात लवकर याच्यामध्ये फार मोठे बदल करून ह्या रुग्णालयाला सुसज्ज करण्याची गरज आहे.
इथे निश्चितपणे मी म्हणणार नाही की त्या रुग्णाला आपण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बनवू शकू. आपल्याला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बनवण्यासाठी, एक आंतरराष्ट्रीय दर्जाचे हॉस्पिटल बनवण्यासाठी एक विशिष्ट आपल्याला डेव्हलपमेंट करावी लागेल आणि ती कुठल्या तरी दुसऱ्या ठिकाणी करण्याचा मानस माझ्या मनामध्ये आहे.
अ, सर, आपण एक बोलता बोलता एक विषय बोलून गेलात की आपल्याकडून कुठेतरी एक रुग्णवाहिका आपण देण्याचा असा प्रयत्न करू म्हणून म्हणाला होता, तर त्या संदर्भात काय सांगा?
हो. नाही, इथे आरोग्याची समस्येपोटी आपण काय केलेलं आहे, एक आपण एक हेल्पलाईन नंबर आरोग्य सुविधांसाठी निर्माण केलेला आहे. या हेल्पलाईन नंबरच्या अंतर्गत आपण ज्या कुठल्याही सर्वसामान्य इथल्या नागरिकाला सुविधा हव्या असतील, त्यांनी समजा रुग्णालयापर्यंत पोहोचायचं असेल तर ॲम्ब्युलन्सच्या सुविधेसाठी देखील आमचा प्रयत्न आहे. लवकरच आम्ही स्वतः एक ॲम्ब्युलन्स अवेलेबल करून देणार आहोत. या ॲम्ब्युलन्सच्या मार्फत अनेक रुग्णांना म्हणजे दूरच्या ठिकाणच्या ज्या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्याची सुविधा आपण त्याच्यामध्ये निर्माण करून देणार आहोत. त्याचबरोबरीने आपण इथे जो हेल्पलाईन नंबर दिला आहे याच्यामध्ये आपण तुमचे जे फ्रीमध्ये शासनाकडनं मिळणारे जे इन्शुरन्सेस असतात ते मिळवून देण्यासाठी देखील, हेल्थ इन्शुरन्ससाठी देखील आपण लवकरच मेळावे घेऊन प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.